नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Organic mahiti हे यूट्यूब चॅनलमध्ये. आलाच आहात तर सर्वप्रथम जाणून घ्या, हे पाच हजार रुपये कशाचे मिळणार आहेत. तर पाच हजार रुपये मधले दोन हजार रुपये तुम्हाला पाच ऑक्टोंबरला पी एम किसानचे मिळणार आहेत आणि लाडक्या बहिणीचे जे दिवाळी बोनस तीन हजार रुपये आहेत, जे की पुढल्या महिन्यातले ऑक्टोबर महिन्यातले एकदाच तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. ह्याचे पाच हजार रुपये तुमच्या घरामध्ये येणार आहेत, हे लक्षात घेतलं तुम्ही. परंतु एवढं लक्षात घ्या, तुम्ही काय पाहून आलात, तुम्हाला वाटलं असेल ही नवीन योजना आहे कुठली तरी, नवीन काहीतरी येत आहे, परंतु हे जुनं आहे आणि तुम्हाला माहीत असलेलीच माहिती फिरवून फिरवून तुम्हाला सांगितली जाते. कारण तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक करावं, पूर्ण व्हिडिओ पाहावा, त्यांचा वॉच टाईम वाढावं. आपल्याला कोणाच्याही विरोधात बोलायचं नाही आहे, परंतु आपल्याला तुमचा टाईम वाचवायचा आहे. तुमचा टाईम आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मलाही कदाचित माफ करा, मीही तुमचा टाईम इथे वाया घातलेला आहे. कारण हे व्हिडिओ तुम्हाला माहिती करून देण्यासाठी आहे की तुम्ही जेन्युइन ओरिजिनल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सटीक अचूक माहिती मिळेल, नाही की घुमून फिरून तीच माहिती सांगितली जाणार. त्यासाठी तुम्हाला ते लाल बटन खाल्लं दाबावं लागेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा कंटाळा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या यूट्यूब व्हॉट्सअप चॅनलचं लिंक आहे, त्याला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरच आपल्या सर्व अपडेट्स येत राहतील. धन्यवाद मित्रांनो, आणि मला माफ करा.